नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय कथा अनोळखी या वळणावर भाग 11. मागच्या भागात आपण बघितले होते, अंकल मला पण तुमच्यासारखं आर्मी ऑफिसर व्हायचं आहे, एक मुलगा म्हणाला. अरे वा, पण अभ्यास करावा लागतो त्यासाठी आणि व्यायामसुद्धा, विवेक हसत म्हणाला. मुलं छान गप्पा मारत होती त्याच्याशी. तो मुलगा पण आता चांगला स्टेबल झाला होता. तोही बोलत होता विवेकसोबत. त्याचे आईवडील पुन्हा विवेकचे आभार मानायला लागले. देवासारखे धावून आला, तुम्ही नसता तर आज आमच्या मुलाचं काय झालं असतं कुणास ठाऊक, त्याची आई म्हणाली. आता पुढे योगायोग असेल किंवा त्या शंकराची इच्छा, काही झालं नाही ना त्याला, यातच सगळं आलं. तसा तुमचा शौर्य फार हिंमतवाला आहे, विवेक म्हणाला. तरीसुद्धा तुमचे खूप खूप धन्यवाद. या कधी घरी वेळ मिळाला तर. शौर्यचे वडील विवेकच्या हातात त्यांचे कार्ड देत म्हणाले. तुम्ही पण या ताई, आणि हो छान दिसते हां तुमची जोडी, शौर्यची आई मेघनाला म्हणाली. मेघनाने गालात हसून उत्तर दिले. मिस्टर नाईक, नक्की येऊ आम्ही लग्नाचं कार्ड घेऊन, विवेक बोलला. आरतीने मेघनाला खांद्याने धक्का देत चिडवल्यासारखे केले. बेस्ट ऑफ लक शौर्य, नावाप्रमाणे पराक्रम करायचा आणि अभ्यास पण करायचा, विवेक म्हणाला. मेघनानेही त्याला जवळ घेऊन डोक्यावर हात फिरवला. Okay, bye uncle, bye aunty, Shaurya म्हणाला. नाईक फॅमिली त्यांचा निरोप घेऊन निघाली. लग्नाचं कार्ड घेऊन जायचं आहे तुला, कळलं का? आरती मेघनाला अगदी हळू आवाजात म्हणाली. गप्प बस, ऐकू जाईल विवेकला. हो तर ऐकू दे ना, तोच तर म्हणाला कार्ड घेऊन येऊ. आरतीच्या बोलण्याने आज मेघनाच्या चेहऱ्यावर लाली आली. चला निघूया, तुम्हाला उशीर होत असेल ना, विवेक म्हणाला. हो, अंधार पडायच्या आधी जायला हवे घरी, मेघना बोलली. गुड जॉब विवेकजी, नाहीतर शौर्यचं आज काही खरं नव्हतं, आरती चालताना विवेकसोबत बोलत होती. मुलांनी थोडं सांभाळून खेळायला पाहिजे, नाहीतर इथे थोडं जाळीचं कुंपण तरी हवं होतं. चला असो, वेळ टळली, सगळं ठीक झालं, विवेक म्हणाला. तुम्ही आता ड्युटीवर जाणार ना? हो, 3 दिवसांनी निघायचं आहे. मग परत कधी येणार? मेघना म्हणाली. 3 ते 4 महिने, 6 महिनेही लागू शकतात. तेवढे दिवस भेटणार नाही तर तुम्ही, आरती म्हणाली. काय करणार, ड्युटी आहे, फोनवर बोलू ना, तो मेघनाकडे नजर वळवत म्हणाला. मेघना खाली बघत चालली होती. नेटवर्क असतं का पण तिथे? हो असतं सध्या, आमचं काही मिशन सुरू नाही ना.
मिशनवर असलं की मग नसते मोबाईलला परमिशन, विवेक म्हणाला. बोलता बोलता गाडी पार्किंगला लावली तिथे पोहोचले. मेघना आणि विवेक गाडी काढायला गेले. आरती तिथेच थांबली. मेघना, ओळख तर विसरणार नाहीस ना? नाही विसरणार. तुम्ही काळजी घ्या स्वतःची. तू वाट बघणार असशील तर नक्की काळजी घेईन. फोन किंवा मेसेज केला तर चालेल ना? चालेल. दोघांनी थोडा वेळ एकमेकांकडे बघितले. जाताना विवेकने त्या मंदिराकडे बघून शंकराला मनोमन धन्यवाद दिले. आज मेघनाच्या डोळ्यात त्याच्यासाठी थोडीफार का होईना काळजी दिसत होती. विवेक ड्युटीवर गेला आणि मेघना आणि आरती परीक्षेच्या तयारीत व्यस्त झाले. दोघींमध्ये विवेकचा विषय हमखास निघायचा. विवेकचं नाव आलं की मेघनाच्या चेहऱ्यावर चमक यायची. आरती तिला चिडवत असायची. तिलाही आरतीचं चिडवणं आवडायला लागलेलं. विवेकचे मेसेज यायचे. थोडंफार औपचारिक बोलणं व्हायचं. बोलणं जरी औपचारिक असलं तरी त्यातून एकमेकांबद्दल काळजी दिसून यायची आणि प्रेमही हळूहळू फुलत चाललं होतं. आता तर काय अभ्यासात लक्ष नसेल लागत ना? आरती चिडवत मेघनाला म्हणाली. काय झालं अभ्यासात मन न लागायला? यावर्षीही पहिला नंबर मिळवायचा आहे मला, मेघना म्हणाली. आणि विवेकची आठवण नाही येत? बोलत असशील ना फोनवर? कॉल नाही करत, फक्त थोडा वेळ मेसेजवर बोलतो. मग आता काही वाटतं की नाही धडधड, पोटात फुलपाखरं उडणं वगैरे? छे गं, असं काही वाटत नाही आणि तसं वेगळं काही बोलत नाही आम्ही, मेघना म्हणाली. तसं वेगळं म्हणजे काय बोलायचं असतं वेगळं? आरती डोळा मारत म्हणाली. प्रेमाचं, मेघना. अच्छा, म्हणजे प्रेमात पडलीस त्यांच्या हे मान्य करतेस तर? असं कुठे म्हणाले मी? तू ना फारच छळतेस मला, ती आरतीच्या पाठीवर मारत म्हणाली. काय गं, बरोबर तर विचारत आहेस. काही विचारायची सोय राहिली नाही. मी ना तुझं नावच सांगते विवेक जिजूला. जा सांग, माहीत आहे त्याला माझं नाव, ती गालात हसत म्हणाली. चला आता मी त्यांना जिजू म्हणू शकते तर. ए, अजून काही ठरलं नाही. दादा येऊन मंजुरी देत नाही तोपर्यंत नाही. काकांना आवडले ना, दादालाही आवडेल. तुझी पसंती जास्त महत्त्वाची. अभ्यासाचं सोडून हे काय आपण दुसऱ्या विषयावर बोलतोय, मेघना विषय बदलत म्हणाली. असाच महिना निघून गेला. मेघना आणि आरतीची परीक्षा संपली. कॉलेजला सुट्ट्या सुरू झाल्या. मेघना आपले सांडगे पापड करायला मदत करायची आणि उन्हाळपणा तर होताच. त्यात आंब्याच्या झाडांना भरघोस आंबे लागलेले म्हणजे पर्वणीच. बिचारी आरती. तिलाही मेघना जबरदस्तीने घेऊन जायची आणि घरी आल्यावर नेहमीची आईची बडबड आता सवयीची झालेली.
लग्नाचं वय झालं तरी या पोरीचा उनाडपणा काही कमी होत नाही, सुशीलाबाईची बडबड. कुठे उनाडपणा केला गं, थोडे आंबेच तर आणलेत ना तोडून, मेघना म्हणाली. कशाला आणायचे, घरी किती आंबे पडले आहेत, बाबा आणतात ना रोज. अगं आपल्या शेतातल्या आंब्यांना ती चव नाही, आणि तसंही स्वतः तोडले की खाण्यात काही वेगळीच मजा असते. म्हणून काय दुसऱ्यांच्या शेतात चोऱ्या करत फिरणार आहेस का? लोक काय म्हणतील, मोहिते पाटलांची मुलगी आंबे चोरून आणते. कुणी काही म्हणत नाही, आणि चोरी करून नाही, चांगले विचारून आणलेत मी आंबे, मेघना फणकारत म्हणाली. हो, तुझं सगळं बरोबरच आहे, मी आपली उगाच बडबड करते ना. सासरी जाऊन आमची सगळी अब्रू घालवणार ही पोरगी. लग्न ठरायला आले तरी हिचा पोरकटपणा जात नाही, सुशीलाबाई चिडचिड करत बोलत होत्या. सुशीला, कशाला त्रास करून घेतेस? तसंही बोलून तिच्यावर परिणाम होत नाही. तुम्ही तिला काही बोलत नाही म्हणून फावतं हिचं. मी बोलले की वाईट ठरते. असू दे ना, आता यावर्षी आहे ती आपल्यासोबत, पुढल्या वर्षी आपल्या घरी जाईल. अहो म्हणून तर भीती वाटते ना, या सवयी सुटल्या नाही तर काय म्हणतील हिच्या सासरचे लोक? आईने हे संस्कार दिले का म्हणतील. अगं सुटतील गं, तिथे काय ती आंबे तोडायला जाणार आहे? हो ना ओ बाबा, समजवा तुम्हीच आईला, मेघना केविलवाणा चेहरा करत म्हणाली. मेघना, तुझं पण चुकतं बरं, बरोबर दिसतं का हे असं कुणाच्या मळ्यातून आंबे तोडून आणायला? आपल्या शेतातले आणायचे, कितीदा सांगायचं तुला, रमेशराव बोलले. बाबा, मला नाही आवडत आपल्या शेतातले आंबे. न आवडायला काय झालं, केवढा गोड आंबा आहे, तुझे ना खूप नखरे असतात, सुशीलाबाई बोलत होत्या. मेघना आत निघून गेली. विवेकला माहीत झालं ना ही असले उद्योग करते तर नकार देईल लग्नाला, सुशीलाबाई काळजीने म्हणाल्या. नाही देणार, त्याला कल्पना आहे. नशीब आपलं, नाहीतर काही खरं नव्हतं. तू उगाच पराचा कावळा करतेस, एवढं काही टेन्शन घ्यायची गरज नाही, रमेशराव बोलले. मेघनाच्या सुट्ट्या मजेत चालल्या होत्या. अधूनमधून विवेकचा फोन यायचा. चॅटवर तर रोजच बोलणं असायचं. बोलण्यातली औपचारिकता आता जरा बंधन ओलांडत चाललेली. तो रमेशरावांनाही अधूनमधून फोन करायचा. लग्नाच्या आधीच नाता सांभाळणं चांगलं जमत होतं त्याला. मेघनाला त्याने कधी आपल्या प्रेमाच्या रेशीम गाठीत बांधलं तिचं तिलाच कळलं नाही. तासनतास गप्पा मारत असायचे दोघं. मेघना आतुरतेने त्याची वाट बघत होती. विवेकलाही कधी एकदा मेघनाला भेटतो असं झालेलं. बघता बघता विवेकला ड्युटीवर जाऊन 3.5 महिने होऊन गेले. मेघनाच्या सुट्ट्या संपल्या. फायनल इयर सुरू झाले. तिचं मन मात्र यावर्षी अभ्यासात लागत नव्हतं. ते सारखं विवेकच्या जवळ भिरभिरत होतं. काय म्हणाले विवेक जिजू, कधी येणार आहेत? आरती, तुला किती वेळा सांगितलं गं त्यांना जिजू नको म्हणूस, वेळ आहे अजून जिजू व्हायला. मला आवडतं त्यांना जिजू म्हणायला. ते जाऊ दे, कधी येणार आहे ते सांग.
सांगितलं नाही कधी येणार ते. 1-2 आठवडे लागतील म्हणाले. मेघना चेहरा पाडून म्हणाली. तोंड तर असं केलंय जसं काही आल्यावर सोबत राहायलाच जाणार आहेस. आरती तिच्या डोक्यावर टपली मारत म्हणाली. सोबत नसलो राहत तरी अधूनमधून भेट होईलच ना. आणि इथे आहेत आपल्या जवळपास हा विचार करूनच समाधान वाटतं. अरे वा, तुला तर फार छान छान बोलता यायला लागलंय आता, प्रगती आहे. आरती चिडवत म्हणाली. प्यार का असर है, मेघना डोळे मिचकावत म्हणाली. हो, ते दिसतच आहे. चला बरं झालं एकदाचं, नाही तर काळजीच वाटायची मला. मुलींसारखं वागतच नव्हतीस ना. मुलींसारखी म्हणजे गं? कशी वागायचे मी? मेघना तिला चापटी मारत म्हणाली. हेच, मुलांच्या कानाखाली मारायची आणि. बस कर, समजलं, आता वागेन हा मुलीसारखी. मेघना तिचं वाक्य अर्धवट ठेवत तिला हसत टाळी देत म्हणाली. काय काय बोलणं होतं ते तरी सांग, मला पण थोडी मदत होईल. आरती डोळा मारत म्हणाली. एवढं काही नाही, साधंच बोलणं असतं आमच्यात, फक्त मित्रमैत्रिणीसारखं. अजून प्रपोज वगैरे केलं नाही त्यांनी मला. मेघना म्हणाली. हो, तू कर ना प्रपोज, काय बिघडतं? तसंही तू बाकी टिपिकल मुलींसारखी लाजरीबुजरी थोडीच आहेस. असं म्हणतेस? खरंच मी प्रपोज करू? मेघना एक डोळा बारीक करत म्हणाली. बघ तुझी इच्छा, मला तर वाटतं. पण काय गं, विवेकची ड्युटी अशी, मला हे वाट बघणं नेहमीचंच असेल हो ना? मेघना काळजीने म्हणाली. विचारलं नाहीस का त्यांना तुला सोबत नेणार आहेत की नाही? आरती म्हणाली. नाही गं, तेवढं फ्युचर प्लॅनिंगवर नाही बोललो ना अजून तरी आम्ही. बरं, यावेळी आले की बोलून घे आणि अभ्यासातही लक्ष दे जरा. प्रयत्न करत आहे, पण विवेकचं पारडं जड आहे यावेळी. आता लक्षात येतंय मुली प्रेमात पडल्या की अभ्यासात मागे का पडायच्या. दोघीही अगदी खळखळून हसत होत्या. त्यांच्या ग्रुपच्या बाकी मुली त्यांच्याजवळ आल्या. काय गं, तुम्ही दोघीच का बसला तिकडे? वैष्णवी म्हणाली. काही नाही गं, सहजच. वैशू, तुझं कसं काय चालू आहे गं? मेघना बोलली. कशाबद्दल बोलतेस? ते तुझं प्रेम होतं ना, मागे मी कानाखाली मारली त्याला. ओ, छान चाललंय सध्या, पण हे वर्ष संपलं की परत वाटा वेगळ्या होणार. त्याला नोकरी लागेल तोपर्यंत माझं लग्न नाही झालं तर काहीतरी होईल. वैष्णवी तोंड छोटंसं करून म्हणाली. लग्न करणार आहात का? विचार आहे, पण पळून नाही जायचं. घरच्यांना दुखवून नको. पण तेच, रिकाम्या मुलासोबत आई वडील लग्न लावून देणार नाहीत. काय ठरवलंय मग तुम्ही? मेघना म्हणाली. काहीच नाही ठरवलं, बघू पुढचं पुढे. पण तू का विचारत आहेस इतकं? प्रेमात पडलीस की काय? रोहन आवडायला तर नाही ना लागला तुला? वैष्णवी म्हणाली. अरे यार, या रोहनचं काय मध्येच? मला रोहन बिहन अजिबात आवडत नाही, सांगून ठेवते, परत नाव नको काढू त्याचं. मेघना वैतागत म्हणाली.
बरं मग दुसरं कुणी? आजकाल जरा वेगळी वेगळी दिसतेस. वेळ आली की सांगेन हां, मेघना म्हणाली. बराच वेळ त्यांचा ग्रुप गप्पा मारत होता. अगं नाही, जरा महत्त्वाचे कामं आहेत तर सुट्ट्या नाही मिळत आहे. विवेक मेघनासोबत फोनवर बोलत होता. तुम्ही म्हणाला होतात ना 3 महिन्यांनी सुट्टी मिळते म्हणून? हो जनरली, पण अजून 2 महिने तरी शक्यता नाही. तसंही कोण वाट बघतंय माझी? मी इथे राहिलो काय किंवा गावी आलो काय, सारखंच आहे, विवेक म्हणाला. असं थोडीच आहे, तुमचे आई बाबा वाट बघत असतील ना? ते तर बघतातच, सवय आहे त्यांना. तू तर नाही ना बघत आहेस माझी वाट? नाही, मी कशाला बघू, या तुम्हाला जेव्हा यायचं तेव्हा. बघ, येऊन काही फायदा आहे का? त्यापेक्षा मी इथेच बरं आहे. ती आरती विचारत असते म्हणून मी आपलं विचारलं, मेघना म्हणाली. सांग तिला 4 महिने काही येत नाही म्हणा. विवेक. ठेवते मी फोन, काम आहेत मला. अगं काय झालं आता? तर चांगली बोलत होतीस. आत्ता काम आठवलं मला. मेघनाने जरा रागातच फोन ठेवून दिला. विवेक फोनकडे बघत हसत होता. वाट बघत आहे पण सांगणार नाही, पक्की आहे. पण मला तर आठवण आली ना, भेटायचं आहे आमच्या राणी सरकारांना, तो फोनकडे बघत म्हणाला. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.